बाराशे बाराशे बारा एकावन्न तेराशे तेराशे तेरा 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 एकावन्न एकावन्न साठ चौदा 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 पंचवीस पंचवीस एकावन्न साठ साठ पंधरा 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 एकावन्न पंधरा एकावन्न साठ साठ पंधरा साठ पंधरा साठ पंधरा साठ साठ नऊशे अकरा नऊशे अकरा एक हजार एक एक हजार एक अकरा एक हजार अकरा एक हजार अकरा एकावन्न अकरा अकरा एकावन्न साठ बारा बारा एकावन्न एकावन्न तेरा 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 अंगाळी
धना पंधरा साठ झाला. धना तेरा तेरा झाला.
बाराशे बारा तेराशे तेराशे तेरा एकावन्न चौदाशे चौदा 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 एकावन्न साठ पंधराशे पंधरा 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 एकावन्न साठ साठ सोळाशे सोळा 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 एकावन्न सतराशे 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 सतरा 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 अठरा सतरा सतरा किरण पिंगळे
मेथी सतरा सतरा झाली.
चौदाशे चौदाशे पंधराशे पंधराशे सोळाशे सोळा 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 एकावन्न सत्तर सोळा सत्तर ऐंशी सतराशे सतराशे सतरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर ऐंशी अठराशे अठराशे अठरा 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 एकावन्न एकावन्न साठ साठ सत्तर सत्तर अठरा सत्तर अठरा सत्तर अठरा सत्तर अठरा सत्तर गंगाळे
मेथीचे अठरा सत्तर झाला आहे.
एक हजार एकावन्न एक हजार एकावन्न सत्तर अकरा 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 हा पंचवीस एकावन्न साठ बारा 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 पंचवीस एकावन्न साठ साठ बारा साठ बारा साठ सत्तर तेराशे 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 कोकणे बाराशे बाराशे अकरा एकावन्न साठ बारा साठ तेराशे तेरा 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 पंचवीस तेरा पंचवीस तेरा पंचवीस कोकणे
धना तेरा पंचवीस झाला.
एक हजार एक एक हजार एक पंचवीस एकावन्न साठ अकराशे अकरा बाराशे बारा एकावन्न तेराशे तेरा एकावन्न चौदाशे चौदाशे चौदा एकावन्न पंधराशे पंधरा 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 एकावन्न सोळाशे सोळा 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 सकाळी एक किती घ्यायला
धन्याचा भाव सोळा सोळा झाला.
एक हजार एक अकरा एकावन्न अकराशे अकरा बाराशे तेराशे तेरा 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 पंचवीस एकावन्न साठ तेरा साठ सत्तर ऐंशी चौदाशे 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 चौदा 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 वसीम वसीम.
गावठी गावठी धन्याचा भाव चौदा चौदा झाला.
अकरा एक हजार एक अकराशे एक अकरा एकावन्न बाराशे एक बारा एकावन्न एकावन्न बारा एकावन्न साठ तेराशे एक तेरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी ऐंशी चौदाशे एक चौदा एकावन्न साठ साठ सत्तर ऐंशी पंधराशे एक पंधरा. आपली आहे का? अरे मग बोलायचं का आपली रे. पंधरा पंधरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी ऐंशी सोळाशे एक सोळाशे एक चांगली आहे चांगली आहे. सोळाशे एक सोळा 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 पंचवीस पंचवीस हा एकावन्न सोळा एकावन्न साठ सतराशे एक सतराशे एक सतरा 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 पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर अठराशे एक अठराशे एक एकावन्न साठ साठ अठरा साठ सत्तर ऐंशी एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे एक जाईन बरं का. एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे एक बाबू जाधव.
एकोणीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला.
पंचवीस एकावन्न एकावन्न साठ सत्तर तेराशे तेरा पंचवीस चौदाशे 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 चौदाशे
धन्याचा बाजारभाव चौदाशे एक झाला.
चौदाशे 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 एकावन्न
धन्याचा बाजारभाव चौदाशे एक झाला.
पंधरा पंधरा एकावन्न सोळा सोळा एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न गंगाळे
धन्याचा बाजारभाव सोळा एकावन्न झाला.
एक चौदाशे एक इकडे बरं का चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक वाबळे.
धन्याचा बाजारभाव चौदाशे एक झाला.
पंधरा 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 एकावन्न साठ साठ सोळाशे एक सोळा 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 एकावन्न सतराशे एक सतराशे एक सतरा एकावन्न अठराशे एक अठरा एकावन्न एकोणीसशे एक एकोणीस एकावन्न दोन हजार एक अकरा एकावन्न साठ एकवीसशे एक एकवीसशे एक एकवीसशे एक एकवीसशे एक गंगाळे एकवीसशे एक एकवीसशे एक एकवीसशे एक एकावन्न.
धन्याचा बाजारभाव एकवीसशे एक झाला.
चला पुढे चला पुढे.
काम नाही असला.
एकावन्न साठ
हो मांडायला आहे.
पंधरा साठ सत्तर सत्तर सोळाशे सोळा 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 एकावन्न सोळा सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सतराशे, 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 सतरा, एकावन्न, एकावन्न, साठ, अठराशे, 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 अठरा, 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 पुढे.
सत्तर करा. सोळा करा. टाका हो शेठ. एकावन्न. अठराशे. बरं द्या रोडे मामाला द्या.
अठरा अठरा धन्याचा बाजारभाव झाला.
सतराशे, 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 सतरा, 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 पंचवीस, पंचवीस, सतरा पंचवीस, सतरा पंचवीस, सतरा पंचवीस, कोकणी. चला दोन्ही वाकले शेकडा पंधरा.
धन्याचा बाजारभाव सतरा पंचवीस झाला.
चला अठराशे, अठरा,
अठराशे एकावन्न
तीनशे आठशे बावीस.
एकावन्न, साठ, अठरा सत्तर, अठरा सत्तर, अठरा
सत्तर.
आठशे बावीस.
सत्तर, अठरा सत्तर,
ए विशाल, कुठे आहे गाडी?
बाबू जाधव.
एकोणीसशे, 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 एकोणीस, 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 एकावन्न, एकोणीस, एकावन्न, एकोणीस, एकावन्न, एकोणीस, एकावन्न, एकोणीस, एकावन्न, संतोष, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न,
अकरा कर.
साठ करा साठ.
साठ, साठ, सत्तर, दोन हजार पंचवीस, दोन हजार पंचवीस, तीस, दोन हजार तीस, चाळीस, चाळीस, दोन हजार चाळीस, दोन हजार चाळीस, दोन हजार चाळीस, संतोष.
अरे दोन हजार रुपये. अरे दोन हजार तीस.
चला तेरा, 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 एकावन्न, साठ, सत्तर, चौदाशे, चौदा, एकावन्न, साठ, सत्तर, पंधराशे, पंधरा, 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 पंचवीस, पंचवीस, पंधरा, पंचवीस, तीस, एकावन्न, पंधरा, एकावन्न, पंधरा, एकावन्न, साठ, पंधरा, साठ, सोळाशे, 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 संतोष, चारशे एक, चारशे एक, बारा,
धन्याचा बाजारभाव सोळाशे एक झाला.
तेराशे.
तेराशे, तेरा, एकावन्न, तेरा, एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, चौदाशे, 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 चौदा, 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 चौदा,
वाडा एकावन्न. साठ.
धन्याचा बाजारभाव चौदा चौदा झाला.
चौदा, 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 किरण पिंगळे.
धन्याचा बाजारभाव चौदा चौदा झाला.
चौदा, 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 काय चुकीचं सांगितलं होतं का? चौदा पंचवीस, चौदा पंचवीस, एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, सत्तर, चौदा सत्तर, चौदा सत्तर, चौदा सत्तर, चौदा सत्तर, बारकुमळे.
गावठी धन्याचा भाव चौदा सत्तर झाला.
चौदा चौदा ऐंशी, नव्वद, नव्वद, पंधराशे, पंधरा, पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, किरण पिंगळे. चला
धन्याचा बाजारभाव पंधरा पंचवीस झाला.
तीस, तेरा तीस, चाळीस, एकावन्न, एकावन्न, सत्तर, सत्तर, तेरा सत्तर, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा, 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 हा पंचवीस, तीस, तीस, चौदा तीस, चाळीस एकावन्न चौदा एकावन्न चौदा एकावन्न चौदा एकावन्न चौदा एकावन्न चौदा एकावन्न बाबू जाधव.
गावठी धन्याचा भाव चौदा एकावन्न झाला.
एक सातशे एक सात सोळाशे सोळा एकावन्न साठ साठ सोळा साठ सोळा साठ सोळा साठ सोळा साठ सोळा साठ.
धन्याचा बाजारभाव सोळा साठ झाला.
चला सतरा पंचवीस अठराशे एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकोणीस ऐंशी दोन हजार एक अकरा दोन हजार अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर एकवीसशे एक एकवीसशे एक एकवीस एकवीस पंचवीस पंचवीस तीस चाळीस एकवीस चाळीस एकवीस चाळीस एकवीस चाळीस बाबू जाधव.
अठराशे एकोणीसशे दोन हजार.
मेथीचा बाजारभाव एकवीस चाळीस झाला.
चला चला अकरा एकावन्न साठ बाराशे बारा पंचवीस चौदाशे चौदा एकावन्न साठ पंधराशे पंधरा पंचवीस एकावन्न सोळाशे सोळा सोळा एकावन्न साठ सत्तर ऐंशी सतराशे सतरा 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 पंचवीस एकावन्न एकावन्न सतरा एकावन्न साठ साठ सतरा साठ सत्तर सत्तर ऐंशी अठराशे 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 सगळे.
मेथीचा बाजारभाव अठराशे एक झाला.